काल संभाजी भिडेंच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेनं अहिल्यानगरमध्ये दुर्गा दौड आयोजित केली होती. आता ही दौड ज्या भागातून जाणार होती त्या भागात रस्त्यांवर रांगोळ्या काढल्या होत्या. या रांगोळ्या काढत असताना रस्त्यावर I love Mohammed अशी रांगोळी काढली गेली होती. आता जी दौड करणारी लोक होती ती या रांगोळीवरून पळत जात होती. आता या सगळ्या प्रकारामुळं मुस्लिम समाजाच्या भावना आपसुकच दुखावल्या गेल्या. त्यांनी या प्रकरणात पोलिसात तक्रार दिली आणि या प्रकरणातल्या दोन संशयितांपैकी एकाला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं. पण एवढ्याशा कारवाईवरून मुस्लिम समाजाचं काही समाधान झालं नाही. मग मुस्लिम समाजातले काही लोक हे कोतवाली पोलीस स्टेशन समोर जमायला सुरुवात झाली. त्यांनी तिथं घोषणाबाजी केली, पण पोलिसांनी तिथला जमाव हा पांगवला. त्यामुळं मुस्लिम समाजातला रोष हा आणखीनच वाढत गेला आणि त्यांनी नगर पुणे हायवेवर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांची समजूत सुद्धा काढली, पण आंदोलक ऐकायला तयार नव्हते. त्यामुळं पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला.